Hi mummy.
हाय.
आमची मम्मी थोडी काळी दिसती वाटतं.
काळीच आहे तुझी मम्मी, कुठली गोरी दिसायची आता.
नाही, गोरी खूप आहे, फक्त मोबाईल थोडासा खराब झाल्यामुळं काळी काळी दिसतीये.
नाही रे म्हणलं आता काळ्याला गोर करून. ओके.
पडली मी, तुमचं काय म्हणणं?
अगं त्या बाजव कुठं मग तुझं? 2 दिवस सुट्टी होती सांडगं करायला. का 2 दिवस गावाला जायचं होतं होय त्या?
मग काय येतं बाया.
मला तर भूकच लागली.
गावाला जायचं होतं आमच्या आत्याला, लग्नाला जायचं होतं काल.
हा,
कुणाला कानाचा काय होतं काल?
काल आरतखाना, परवा दिवशी लग्न केलं 2 दिवस.
त्याच्यामुळे मग वाय थोडा
आज लागली सांडग्याच्या माग.
आराम होता. परत सांडग्याचं पीठ संपलेलं काल, हिंडून एकाची गिरण चालू नाही, सगळ्याच्या सर सकाट सगळं पाण्यात गेलं. या एकाच दिवशी पाऊस आला, सगळ्याच वाहून लावलं.
लाईट
काय झालं?
सगळं वाटोळं केलं.
होय, सगळ्याच वाटोळ केलं, कुणालाच काय ठेवलं नाही. सगळ्याच वायरी ही काय म्हणते त्याला, कुकी ही मोटराची बटन सगळी पाण्यात तू वाहून गायब.
पोकळी जाऊन दे आता, काय करते, कसं तरी कोणाचं असतं की चालू गावात एखाद्याचं.
हा मग काय झालं, हिंडून हिंडून दमून गेलो आणि नंतर मग तिकडून सकाळ सकाळ दळून आणलं, अन्नाला लावलं.
आणि मग मळलं आणि मग ताजं
काय म्हणते मग?
आता ही घालते की तो तिकडं एक घातलं की वाळलं पारते टोक टोक ती तिकडं तिकडं नको
हो का?
वाळलं चालू केलं घालायला.
वाळलं तर थोडं थोडंसं.
थोडी सावली आली, मग ऊन होतं सकाळपासून, पण सावली कसं काय आली काय जणू. आता कसं होतं माहितीये का, ऊन पडतं.
हो का, इकडं पण घातलं तर.
मग 2-3 दिवस झालं बापू नाही तर येते ना आता, मग दाखवूया झलक बापूंची. 2-4 दिवस घरी नव्हतं, आल्यात राशीनवरनं आणि रानात गेल्यात,
राशीनला गेलं का कुठं आम्हाला तपासच नाही ना.
आल्यात आता घरी. आणि आता थोड्या वेळाने आलं की घरी तुम्हाला दाखवते. घरी आलं आणि रानात गेले तर मग थोडस समाचार ऐका. कसं 2-3 दिवस झाले तुम्हाला पण ऐकायला मिळलं नाही काय. <laughs>
बापूंचे दोन शब्द.
हा 2 शब्द कानावर पडले तुमच्या म्हणजे बाई बरं.
2-4 शब्द
हो आता हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत आका बघायचा तर तुम्हाला कळणार आहे, नाही तर काय कळणार नाही मधनं मधनं बघितल्यावर.
खरं म्हणजे दोन शब्द नसतात.
आणि लाईक आणि कमेंट करत जा, विसरून जाताय तुम्ही, नाही सांगितल्यावर करा नाही.
सगळे असतं का?
मग काय तर इसरून जातात लाईक करायचं ते. व्हिडिओ बघतात आणि बंद करतात.
माझे केस मम्मी लय सिल्की झालं तर आता फक्त वाढा नाही तर
हा हो ना, कशाला काय करायचे वाहून.
केस.
गार हवा सुटली मस्तपैकी, एकाएकी तर असं वातावरण चेंज झालं. सकाळपासून ऊन होतं कडक, तेवढं ते सांडगं वाळलं म्हणजे असं हे झालं आणि परत ही झालाय सुरुवात.
काय झालंय, माझी हाईट वाढली आणि केसच वाढा नाही तर.
पाऊस कुठं कुठं येतोय आमच्या इकडे पण झिमझिम पाऊस पडायला लागलाय. आता 5:30 वाजलेत आणि मी आवरलं सगळं काम, झाडून हे काढलं आणि म्हणलं आता गुरांचं आवराव. तर कुशाला टिपकाय लागले. नंतर न परत सांडगे सुकले होते ते म्हणलं आणि भिजायचे म्हणून घरात वाळू घातले. घरात वाळू घातलं, सगळं केलं ना. आता म्हणलं चला गुरांचं काम आवरूया. तुम्हाला दिसत असेल टिप टिप टिपका पडूला, आबाळच आले आज व्हायच.
आणि हाय गुड इव्हनिंग नाही तर संध्याकाळ झाली ना.
मराठीत बोल.
हाय शुभ रात्र नाही, शुभ संध्याकाळ. Hi mummy.
हाय हाय मम्मी हाय की, मम्मी कुठं जायची बाया?
तुम्हाला एक सांगू का, माझ्या मम्मीला काय होतं, इंग्लिश आलं तरी प्रॉब्लेम, इंग्लिश नाही आलं तरी प्रॉब्लेम, आणि इंग्लिश बोलला तरी प्रॉब्लेम, आणि इंग्लिश नाही बोलले तरी प्रॉब्लेम येतोय.
आणि दाखव दाखव बोलून दाखव दाखव दाखव. नाही आम्हाला काय प्रॉब्लेम, दाखव दाखव बोलून दाखव. हा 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 बोल बोल बोल.
नको राहू दे आता, नको परत तिचा फालुदा व्हायचा.
हा तू बोल, मी ओळखते. हा
ए आजी.
हा बोल,
हा, I don't know,
नीट बोल की.
I don't know
हा हा आई काय म्हणते आईला म्हणली ना
म्हणजे काय? I don't know.
तुम्हाला शिव्या देते ती
शिवाय देते वय,
ए मम्मी, शिव्या नाही म्हणलं, मला नाही माहिती मी म्हणलं.
तुला नाही माहिती म्हणली का? बर असू दे, शिव्या दे काही कर, कसं असतं
अरे शिव्याचा मला
पण इंग्लिश शिकवय.
मम्मी, मला शिव्याचा यस पण येत नाही.
नाही का? आम्ही कशी बारक्या परी शिव्या द्यायची बापूच ऐकून होय ग?
हायो
ए गप की आजे, गबस
हा तुझ्या पाठ करून ठेवा पाहिजेत होते.
गबस, व्हिडिओ बंद करते मग.
बर बर हा चलून दे चलून दे. अगं चेष्टनी म्हणती पोरे.
अरे पण तू कसा सांगते या?
बर नाही सांगत आता.
आत्या भास्करा रावती नका कुठे इतक्या घेऊ नका घालत ती कोथमीर द्या फेकून द्या.
हो हो खूप चांगलं आहे का एवढी झाली. हा ते दे इकडं धुवायला सगळंच कशात तरी मी धुती आणि तीच ती.
काय कोथमीर का
कारण की आधी बापूच्या मी जरा
हा
काय माहितीये का, बटाटा घातलंय शिजायला आणि इथं मस्तपैकी ही एवढं सगळं काढलंय, ती एवढं सगळं टाकून भात करायचाय.
ग्रेव्ही कर.
भात
मशाली.
तरी म्हणलं मला मगाशी घरात गेल्यावर मसाला भाताचा वास येत होता.
करायच्या आधीच वास आला होय.
खरंच अगो, मी अण्णाला म्हणली, अण्णा मला मसाले भाताचा वास येतोय.
हा बर
काय देऊ तुम्ही, मी लसूण कुठला आहे ह्याच्यात?
धुवायला धुवायला. हा कोथमीर धुवायला मला काहीतरी द्या.
हा धरा, ही चिरली मी.
हा चिरली का? आणि दोन्ही चिरी
चिरून धुवायची डायरेक्ट आणि टाकायची आता.
टमाटर भात चिरलंय एक आता बटाट्याची साल काढायचं काय घावा नाही, कुठं पडलंय भांड्यात ते आता कुठं हुडकू.
तुम्हाला काय सापडतं का नाही माझ्याशिवाय तर.
लय भारी होतं ग बटाट्याचं साल काढायचं ती.
अगं आधी ते भारीच असतं, सगळं चांगलंच असतं.
नाही ग, ती असली किती आणली होती पण नव्हती टिकली.
अगं आधी ती बाजारावर फ्री भेटलेली होती.
हे टिकलं होतं ग.
ते आपण ओरिजिनल आणलेलं मार्केटात म्हणते दुकानातून आणलेलं ते,
हा दुकानात
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे ते टिकलं आणि चांगल्या क्वालिटीचं होतं, महागायचं होतं.
हा, दे तिकडे लसूण इकडे.
हे हलक्या हलक्या क्वालिटीचं 10 रुपयाचं.
लसूण त्यातला आहे.
पर कोथमीर मला टेचून दे की, दे की.
हा यातला लसूण काढा. हा
आधी तू बारक्या पोरांसारखी भांडती का तू स्टेटस त्याच्यासाठी.
कोण ग?
होय आत्या कुठं टाकला का त्यात तुम्ही मग?
मम्मीला भांडती ना. हम्म. हा
काय
हा, चाललंय माझं दाना दाना दाना, लाईटीचा झालाय जापना. दाना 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 कुठे आता कालवणाला.
तुम्ही म्हणता लाईट दिसती पण मिक्सर ही चालत नाही, फक्त बल लागते ती पण उग.
अशी लाईट चम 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 लगेच ती पार डोळ दिपावती. तिला कुटायचं म्हणलं की तर वायता की तू तिला
अव मिक्सर तेव्हा मिक्सरला जास्त लाईट लागते, 1750
लॅपटॉप चार्जिंग लावायचं म्हणजे तरी तसंच होतं.
लगेच डोळा मिच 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 तिथं मिक्सर पदी गेलं.
वेळ 750.
आता म्हणलं हानती ठोंब्यानी हिथंच जाऊन दे मरू दे. असा वैताग दिलाय त्या लाईटीने, नको नको केलंय जीवन. ही तळं भरलं पण ती लाईटीच्याच मुळावा आलं या.
लाईट किती सगळ्याची वाहून
तळं भरलंय शिक्याव दहीन दैवात नाही, तळं भरलंय पाणीच आम्हाला घेता येईना, मोटरच चालाना, मिक्सर.
लाईटच नाही तर मोटर कशी चालायची?
नाही तरी तुम्ही माझा जीव ही करताय ना, जीव खाताय की जा वाहा पाणी जा ही
हा,
ए मी भरलंय आता पाणी ती तू
कर. पण 4 दिवस 5 10 दिवस झालं पाणी कोण होतं या
हा तूच वाहत होती.
पाच
असला असला वैताग आलाय, पण काय करायचं, असून द्या. सारखे कुटाण्याची बाजू आम्हाला गावा सोपं सोपं नाहीच. सारखे कुटाणा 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 कुटाणा, डबल डबल टिबल टिबल
हा नाही अचानक पाऊस पडला.
सारखे चालूच आहे आमच्या मागं कुटाणा. काय करायचं, तळं भरलंय, पाणी आले, आता म्हणलं झाडं गरगरीत करावं तर मोटरच चालना.
काय करू, तळ्यातलं पाणी हांड्याने वाहून करू.
आपल्याला मोटर चालू करावं लागेल मग.
आपल्या वरच्या विहिरीतला आकडा टाकला असता तर मोटर चालू झालं.
माळ लावायची का माळ तळ्यात ना?
मोठ्या मोठ्या ह्यानीच पायपाने पाणी इकडे इकडे सोडला, 10 मिनिटात सगळं भिजलं असतं.
होय अगं.
पण ती मोठ्या मोटरचा पण ही चालू कराय तिकडच आहे खाली, इथल्या विहिरीचं तिकडच आहे.
ती जर लाकडा ही लय कुटाणा झालाय, काय करायचं
अगं आजी
अहो शेंगदाणा काही करताय
सगळं हाती वाईट
कुठं आहे ती?
बर
हाणते उडशी.
सगळं हाना. तर अशा प्रकारे आमचं सगळं चाललेलं आहे. आता ही सगळं साहित्य काढलंय. आता मसाले भात मस्तपैकी, कोणी मसाले भात म्हणतं, कोणी फोडणीचा भात म्हणतं, कोणी काय म्हणतं, असं तर आम्ही म्हणतो फोडणीचा भात.
फोडणीचा भात.
मम्मी, तू खिचडी खाल्ली का?
खिचडी म्हणते ती, कोणी खिचडी म्हणते.
कोणी कोणी खिचडी म्हणत.
नाही, ह्याला ना खिचडी म्हणत.
खिचडी म्हणतात भाताला सुद्धा.
म्हणते ती.
ह्याला नाहीत म्हणत पण.
अगं म्हणते ती, कमेंट करून सांगा हो, ज्ञानू भांडती मला.
म्हणते ती. नाही म्हणते ती.
सांगा सांगा.
अगं पण ह्याला नाहीत म्हणत.
खिचडी आपली ती शाबूची खिचडी वेगळी.
अगं ती मला माहिती, पण ह्या भाताला खिचडी नाहीत म्हणत.
आपल्या इथं नाही म्हणत, पण तिकडे ते बीड बार्शीकडे म्हणतात.
अगं रेसिपी वेगळी असते त्या भाताची.
बरं असू दे, आमचं खरं
झालं का तुमचं?
झालं.
झालं झालं आमचं भांडण.
भात घालायचा आहे मस्तपैकी गॅसवर शिजायला. बटाट.
माझ्याकडं बटाटा भाकरी, हिच्याकडं काय हे नुसतं भात या.
हो, नुसता भात.
आणि ती बी गॅसवर, मी चुलीवर आणि ती गॅसवर.
हा, तुम्ही दोघी भांडा.
ती आम्हाला मला आत्याने काम वाटून दिलंय बर का.
हो का?
नुसता भात कर म्हणलं.
सॉरी, पिंक आणि पर्पल.
आणि तुम्ही सांगा, माझ्याकडं कालवण करायचं आणि भाकरी टाकायच्या, हिच्याकडं भात करायचा, ती बी गॅसवर आणि मी चुलीवर.
हा. हम्म.
आणि तो का आता कसं तिला काय जाळ फुकायचा नाही, दूर लागत नाही, काय नाही. हो का, मला सारखे फुफू करावं लागतं.
आणि कुठं तर लागतोय या.
आणि आता भाकरी टाकायच्या आणि तिचं आणि तिला काय आता भांडी घाशीन कसा कसा, ती भांड्याला तिला सोपं करून दिले बघा.
थापा थाप नाही, धपा धप.
आणि झालं गॅस बी सोपाच आहे तिला पेटवायला.
आमची आजी किती कष्टाळू काम करते ग बाई.
कष्टाळू नाही तर काय आहे, फुकट आहे
आजीचं किती कौतुक करा ग. माझ्या आजीसाठी एक एक लाईक सगळ्यांनी करा बरं का.
अगं त्यांनी तर माझ्यासाठी किती लाईक केली असते आणि मापाच्या बाहेर कवाच. आणि आता करावं सगळीजण मिळून, जाऊन द्या मरू द्या. काय झालंय?
व्हिडिओ तर बघा म्हणावं आधी, व्हिडिओ बघत नाही तर काय नाही तर कुठनं लाईक करायचं तुम्हाला.
नाही बघते ती, बघते ती की अगो शानी तुलाच भांडाय आलं यांना. बघते ती की हिडी होती सगळी बघते ती.
थोडंसं हे काढ.
आणि मला कमेंट करा बरं का चांगली, मस्त पैकी माझ्यासाठी कमेंट करा.
दोघी सासू ना
हा, टिपकाय लागलं.
टायटल लिहिते की दोघी सासूना नुसत्या भांडत राहते तो.
हा, आणि मला वाचून सांग, मला नाही वाचा येत बरं का.
बरोबर सांगते, मोठ्या मोठ्याने वाचून सांगते.
बर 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 चालतंय. मला ज्ञान वाचून दाखवती आता, तुम्ही कमेंट करा, मी ज्ञानूपाशी टपूनच बसती, वाचून वाचून घेते.
ज्ञानूला काय तुमच्या झोपाय घेताय काय मग आज?
हा
नको बाबा पाऊस आणि इथं तिथं.
आज कस काय टिपकाय लागले काय करू, कुठं कुठं पाऊस पडतोय सांगा कमेंट करून. आमच्या इकडे आज चक्क टिपकतोय, 2-4 दिवस सुट्टी दिली आम्हाला.
बारामतीला लय झालं वाटतं मगाशी.
हो. आणि एक रहस्य सांगा, काय सांगा झालंय माहितीये का, माझी ही पापणी जी आहे ना, म्हणजे ही माझा उजवा हात आहे, उजव्या हाताची पापणी इतकी लवती डोळ्याची हाताची <laughs> डोळ्याची पापणी लवती, काय भानगड असं सांगा. कालच्या धरणं पार डोळा दुखायला लागलाय काय.
जी पुजारी लोक ज्यांना कळतं त्यांनी सांगा बरं का.
हा, काय असलं तर उपाय कर सांगा कमेंट मध्ये.
आणि नाही
डॉक्टरांनी पण सांगा. अवघा म्हणून मम्मीच्या डोळ्याला काही व्हायचं.
युट्यूबच्या माणसाकडून वाईट शिकूनच घ्यावा खरंच, लय सांगते ती भारी भारी.
खरं पार इतका दुखायला लागलाय, पार ही करून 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 पापणी.
काय काय लय माहिती असते खरंच, लय भारी सांगते ती, मला तर लय ऐकू वाटतं खरंच.
आणि बाय बर का, ज्ञानू दमून गेली आमचा मोबाईल धरून.
आणि तुमच्यापासून आम्ही इतकं शिकलो का नाही, तुम्ही आमच्यापासून शिका ना, आम्ही तुमच्यापासून शिकलो.
कांदा लय तिखट आहे बर का, सॉरी बर का, पण आता काय खरं नाही, आता बोलणं बंद.
कांद्याने रडावली देस मला टाचा टाचा. अशी नाही रडायची, अशी नाही रडायची, मी शिव्या दिल्या तरी रडायची नाही.
कांदा लय तिखट आहे ते.
आजी तुझ्या शिवेला कोण भेट ग? तू शिव्या दिला तरी माणूस इकडं पोटात धरून धरून हसायचं.
देऊ का एक दिवशी रडू का तिला?
नको.
रडावतीच आता रेस मला.
माझ्या मम्मीला रडायलाय, मग तू रडशील.
मी नाही रडणार. असं तो ती रडती बर का, मी शिव्या दिल्या ते तिला.
असू द्या, बाय बाय बर का हो. तुमचं चलून द्या, मला काय दिसा नाही आता.
बरं असू दे आजी, तुझ्या शिव्या परत दे. Bye bye.
Bye bye सगळ्याला, शुभ संध्याकाळ. आणि मस्तपैकी कमेंट माझ्यासाठी छानपैकी करा आणि रेसमाला फेमस करावं सगळीजण. अशी मस्त फेमस करा का नाही, उजेडच पडला पाहिजे प्रकाश चौकड.
अरे अरे.
हा.